सूरज उर्फ मॉन्टी हा पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या तडीपार केलेला असताना देखील आलेला असल्यामुळं पोलीस पेट्रोलिंग दरम्यान तो मिळून आला आणि त्याला मिळून आल्यानंतर ताब्यात घेत असताना तो पोलिसांशी त्यांनी झटापट केली. त्यामुळे त्याच्यावरती आपण 142 प्रमाणे तसेच पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा केला त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे. पोलिसांनी माननीय न्यायालयाने त्यास एक दिवसाची पीसी दिलेली, त्याच्यावर त्या गुन्ह्याच्या संबंधित तपास चालू आहे. सदर गुन्हेगारावरती यापूर्वी जवळजवळ 5 गुन्हे दाखल आहेत. तडीपारीमधले आरोपी तसे या महिन्यात नाही अटक केलेले, परंतु इतर गुन्ह्यातले भरपूर आरोपी अटक केलेले. 10 यास यापूर्वी आपण अटक केलेले तलवार घेऊन फिरत असताना त्याच्यावरती आर्मी ॲक्टची कारवाई केलेली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.